नेहमीच पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा येतो. चला मग आज बनवूया जाळीदार, चविष्ट, खमंग असा रवा डोसा, तोही झटपट आणि स्वादिष्ट असा. नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. यासाठी आपण एक वाटी बारीक रवा घेतला आहे. यामध्ये त्याच वाटीने अर्धा वाटी पोहे घेतले आहे. एक मोठा चमचा दही किंवा जे आपण वाटीचं प्रमाण वापरलं आहे त्या वाटीने अर्धा वाटी दही घेऊन हे तिन्ही साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत. पोह्यांमुळे या डोस्याला कुरकुरीतपणा येतो आणि दह्यामध्ये भिजवल्यामुळे याला छान जाळी पडते. रवा जर जाड असेल तर मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे. घट्टसर याप्रमाणे हे जे पीठ आहे ते आपण भिजवून घेतलेलं आहे. हे आपण 20 ते 30 मिनिटं झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून आपला जो रवा आहे तो व्यवस्थित फुलून येईल. बघू शकता 30 मिनिटांनंतर आपलं जे मिश्रण होतं ते घट्ट झालेलं आहे, म्हणजेच आपला रवा फुगला आहे छान. यात आवडीनुसार हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. यात तुम्ही गाजर, टोमॅटो तुम्हाला हवं त्या भाज्या घालू शकता. सर्व साहित्य पुन्हा एकजीव करून घेऊया. मिश्रण आपलं घट्ट आहे, यात पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि डोसा बनवता येईल या पद्धतीने हे बॅटर आपण पातळ करून घेणार आहोत. यात अजून पाणी घालूया. याप्रमाणे एवढं पातळ हे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. मध्यम आचेवर पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यावर आपण आवडीनुसार जाड पातळ डोसा तयार करून घेऊया. येथे मी नॉनस्टिक पॅनचा वापर केला आहे. तुम्ही जर साधा पॅन वापरत असाल तर त्याला पाणी आणि मीठ या पाण्याचा शिडकाव देऊन त्यानंतर हा डोसा तयार करायचा आहे, जेणेकरून तो चिटकणार नाही. अर्धा चमचा तेल टाकला आहे. डोशाचा रंग बदलला की याला आपण पलटून घेऊया. हा भाजताना आपण मध्यम आचेवर भाजणार आहोत, जेणेकरून हा छान खमंग असा भाजला जाईल.
झटपट आणि चविष्ट तयार होणारा हा नाश्त्याचा प्रकार आहे. जाळीदार आपला डोसा तयार झालेला आहे. सर्व बाजूने याला छान खमंग शेकून घेतलेलं आहे. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. या पद्धतीने हा रवा डोसा एकदा नक्की बनवून बघा. छान जाळीदार चविष्ट डोसा तयार आहे.